नमस्कार मित्रांनो, SMS take या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊयात नांदेड जिल्ह्यातील बारडच्या युवा शेतकऱ्याने फुलवलेली स्ट्रॉबेरीच्या शेतीविषयी माहिती. कोण म्हणतं शेतीत उत्पन्न मिळत नाही? स्ट्रॉबेरीतून लाखोचं उत्पन्न मिळवणाऱ्या उच्चशिक्षित तरुणाची सक्सेस स्टोरी आपण आज ऐकूयात. 10 गुंठे शेतीत स्ट्रॉबेरीचा मळा फुलवला, 6 लाखाच्या उत्पन्नाची हमी. बारडच्या तरुण शेतकऱ्याचा यशस्वी प्रयोग. उच्चशिक्षित तरुण शेती व्यवसायात आला आणि यशस्वी झाला. शेतीमध्ये उत्पन्न नाही म्हटलं जातं, पण ही कहाणी ऐका म्हणजे आपल्याला नक्कीच प्रेरणा मिळेल. शेती व्यवसाय परवडत नाही, शेतीमध्ये उत्पन्न नाही, शेतीत जास्त गुंतवणूक करावी लागते, पण गुंतवणुकीच्या तुलनेत परतावा मिळत नाही, अशी ओरड आपण नेहमी ऐकतो. पण आज आम्ही तुम्हाला एक अशी सक्सेस स्टोरी सांगणार आहोत ज्यामुळे तुम्हाला त्यातून प्रेरणा नक्की मिळेल आणि तुमचीही पावलं शेती व्यवसायाकडे वळतील. ही कहाणी आहे एका उच्चशिक्षित तरुण शेतकऱ्याची. नांदेड जिल्ह्यातील बारड गावचा एक तरुण शेतकरी, ज्याचे नाव आहे बालाजी मारुती उपवार, यांनी उच्च शिक्षण घेतलं. BA झाल्यावर त्यांनी शेतीची वाट धरली. 10 गुंठ्यात स्ट्रॉबेरीची लागवड केली आणि आज त्याला लाखोचं उत्पन्न मिळत आहे. पारंपरिक शेतीला बगल, आधुनिक शेतीची वाट. काळाप्रमाणे शेतीत देखील अनेक बदल होताना आपल्याला दररोज दिसून येतात. तसेच शेतकरी वर्षानुवर्षे पारंपरिक शेतीत अडकलेला देखील आपण पाहत होतो. मात्र जसा काळ बदलत गेला तशी शेती करण्याची पद्धतही बदलत चाललेली आहे. शेतीत अनेक वेगवेगळे प्रयोग केले जात आहेत. त्यात नांदेडच्या बारड येथील एका उच्च सुशिक्षित शेतकऱ्याने पारंपरिक शेतीला बगल देत प्रतिकूल परिस्थितीवर मात करत स्ट्रॉबेरीचा नवीन प्रयोग केला आहे. 10 गुंठ्यामध्ये त्यांनी हा यशस्वीरित्या प्रयोग केलेला आहे. बारड, नांदेड जिल्ह्यातील बारड येथे राहणारा बालाजी मारुती अप्पा उपवार हा एक अल्पभूधारक प्रयोगशील शेतकरी आहेत. त्यांचं शिक्षण BA graduation झालेलं आहे. हा तरुण शेतकरी आपल्या शेतात नवनवीन प्रयोग करत असतात. बालाजी उपवार यांनी यंदाच्या वर्षी प्रतिकूल परिस्थितीवर मात करत 10 गुंठे क्षेत्रावर स्ट्रॉबेरी पिकाची लागवड केली आहे. त्यांनी हे स्ट्रॉबेरीचे पीक <clears throat> महाबळेश्वरवरून आणले होते. नाबिला जातीची ही स्ट्रॉबेरी असून 4000 कलमे त्यांनी आणली होती. या स्ट्रॉबेरीची लागवड करताना त्यांनी संपूर्ण सेंद्रिय शेती पद्धतीचा वापर केला आहे. तसेच त्यांनी ठिबक आणि मल्चिंग पेपरचा वापर करून या पिकाची लागवड केली आहे.
स्ट्रॉबेरीची विक्री कशी करणार? 2 ते 2.5 महिन्याच्या कालावधीनंतर स्ट्रॉबेरी काढण्यास आली आहे. बालाजी यांनी थेट बाजारात ही स्ट्रॉबेरी न विकता त्यांनी शेतकरी ते ग्राहक या तत्वाचा अवलंब करत थेट आपल्या शेतापुढेच स्टॉल लावून आणि नांदेड शहरात अनेक भागात सोसायटीमध्ये जाऊन स्ट्रॉबेरीची विक्री करत आहेत. त्यामुळे थेट शेतकरी ते ग्राहक स्ट्रॉबेरीची विक्री केली जात आहे. किती रुपये उत्पन्न मिळणार? प्रति किलो 300 रुपये याप्रमाणे सध्या त्यांची विक्री होत आहे. थेट शेतकऱ्यांकडून ताजा माल मिळत असल्याने ग्राहक देखील आवडीने घेताना पाहायला मिळत आहेत. लागवड खर्च 1.5 लाख रुपये आला आहे, तर 30 किलो स्ट्रॉबेरीची रोज विक्री होत असून त्यातून 5 ते 6 लाख रुपये उत्पन्न मिळण्याची आशा बालाजी यांनी व्यक्त केली. मित्रांनो, अशाच नवीन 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 माहितीसाठी आमच्या SMS take या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हे असेच व्हिडिओ आवडले असतील आपले आमचे तर आपल्या मित्रांना नक्की पाठवा. धन्यवाद.